नमस्कार, आज आपण छत्रपती Shivaji Maharaj यांची चरित्रकथा बघूयात. सुरत बंदरात अनेक युरोपियन व्यापारी कंपन्या होत्या. त्यातच इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनी होती. त्याची फार मोठी वखार होती. जॉर्ज ऑक्झिंडेन हा त्याचा यावेळी प्रमुख होता. सर्व युरोपियन व्यापारी कंपन्यांनी महाराजांचा हा अचानक हल्ला आलेला पाहून महाराजांपुढे पटकन नमते घेतले आणि ते खंडण्या देऊन मोकळे झाले. पण जॉर्ज ऑक्झिंडेनने अजिबात खंडणी देणार नाही असा निर्धार केला. हे त्याचे धाडस भयंकरच होते. मराठ्यांच्या सारख्या कर्दनकाळ शत्रूला असा कडवा निर्धारी नकार देणे म्हणजे मरण ओढवून घेणेच होते. महाराजांनी तीन वेळा या जॉर्जकडे माणूस पाठवून खंडणीची मागणी केली. त्याचा ठाम नकारच. इंग्रजांची खास इंग्लिश माणसे येथे किती होती? फक्त चाळीस अधिक एकशे साठ स्थानिक सुरतवाली नोकरमंडळी. सर्व मिळून दोनशे. तरीही जॉर्ज वाघासारखा वागत होता. त्याची वखार म्हणजे बळकट किल्ला नव्हता. वखारीला चारही बाजूने भिंत होती. लढाऊ तर नव्हती, तरीही जॉर्जचे एवढे बळ! ते बळ त्याच्या मनात होते, म्हणूनच मनगटातही होते. दोनशे लोकांच्या निशी तो वखारीच्या रक्षणाकरिता युद्धाला सज्ज होता. महाराजांनी जॉर्जला निर्वाणीचा खंडणीसाठी खलिता पाठविला आणि मुकाट्याने खंडणी न द्याल तर राजापुरात दीड वर्षापूर्वी आम्ही तुमच्या इंग्रजी वखारीची काय अवस्था करून टाकली ते आठवा, असा इशारा दिला. तरीही जॉर्जने निर्धार सोडला नाही. उलट जबाब दिला की पुन्हा तुमचा वकील खंडणीसाठी आमच्याकडे आला तर त्याला ठार मारू. अखेर महाराजांनी आपली एक सैनिकी तुकडी हल्ला करण्यासाठी इंग्रजांवर पाठवली. जॉर्जने कडवा प्रतिकार केला. काही मराठे ठार झाले आणि महाराजांनी हल्ला थांबविला. चक्क माघार घेतली. तेही योग्यच होते, कारण महाराज सुरतेत युद्ध करायला आलेले नव्हते. त्यांचे उद्दिष्ट स्पष्ट आर्थिक होते. तसं पाहिलं तर दोनशे, त्यात बिनलढाऊ माणसेच जास्त. वखाररक्षकांचा बीमोड करायला महाराजांपाशी सैन्य नव्हतं का? पण आता लढाईत वेळ आणि बळ खर्च करून किती नफा वा तोटा होईल याचा विचार महाराजांनी केला. इंग्रजांचे बळ होते निश्चय आणि निष्ठा. महाराजांना सुरतेत प्रत्येक तास आणि क्षण महत्त्वाचा आणि अपुरा वाटत होता. इंग्रज खंडणी न देता विजयी ठरले. जॉर्ज हिरो ठरला. सुरत शहराच्या उत्तर दिशेस गस्तीवर ठेवलेल्या मराठी स्वारांनी अचूक बातमी महाराजांना सुरतेत पोचवली की मोगलांचा सरदार महाबतखान हा मोठी फौज घेऊन पाटणहून सुरतेकडे तडफेने येत आहे. महाराजांना ही बातमी समजताच त्यांनी लूट सुरक्षित नेण्यासाठी ताबडतोब सुरतेहून निघण्याची आज्ञा दिली. कारण महाबतखानाशी यावेळी युद्ध करणे परवडणारेही नव्हते आणि उद्दिष्टही नव्हते. उद्दिष्ट होते लूट सहीसलामत स्वराज्यात नेण्याचे. महाराज इंग्रजांपुढेही भित्रे नव्हते.
आता महाबतखानापुढेही भित्रे नव्हते. ते हिशोबी आणि धोरणी होते. दिनांक दहा जानेवारी सोळाशे चौसष्ट या दिवशी सकाळी सुमारे साडेदहा वाजता महाराजांची सेना आणि सुरतेची संपत्ती सुरत सोडून निघाले आणि स्वराज्याच्या वाटेस लागले. सुरतेहून बाहेर पडताना बुऱ्हाणपूर दरवाजापाशी महाराज घोड्यावरून क्षणभर सुरत शहराकडे वळले आणि म्हणाले, बहुत दिवसाची इच्छा होती की औरंगजेब बादशहाची सुरत वसूल करावी, ती आज पूर्ण झाली. महाराज स्वराज्याच्या मार्गाला लागले. महाबतखान पाटण्याहून वेगाने येत होता. पण तो महाराज निघून गेल्यानंतर सात दिवसांनी सुरतेला पोहोचला. या सात दिवसात सुरतेची भयंकर बदसुरत झाली होती. आता सुरतेचा मोगली संरक्षक सुभेदार इनायतखान हा निर्धास्त झाला होता. तो महाबतखानाच्या स्वागतास गेला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप गर्दी होती. कोणी दुःखाने व्याकुळ होते. बहुतेक सारे इनायतवर संतापलेले होते. त्याने शहर वाऱ्यावर सोडून सुरतेच्या किल्ल्यात दडी मारली होती. तोच खान आता महाबतखानाच्या स्वागतास सामोरा चालला होता. त्याच्या वागण्या-बोलण्यात वा चेहऱ्यावर अपराधीपणाचा लेशही नव्हता. पूर्ण निर्लज्ज. याच वेळी इंग्रज जॉर्ज ऑक्झिंडेन हाही महाबतखानास सामोरा आला. महाबतखानास सुरतेत घडलेल्या एकूण सर्व हकीकती तपशीलवार समजलेल्या होत्या. हा खान इनायतखानावर कमालीचा नाराज झाला होता. पण साफ साफ बोलावे अशी ती वेळ नव्हती. त्याने इनायतखानाला काहीच न बोलता जॉर्जचे हार्दिक कौतुक केले. तुम्ही इंग्रजांनी एवढ्या मोठ्या शत्रूशी ताठ मानेने जाबचाल केला याचे खरोखरच आश्चर्य आणि कौतुक वाटते. अशा आशयाच्या शब्दात जॉर्जचे गुणगौरव करीत खानाने त्याला एक उत्कृष्ट घोडा आणि एक अत्यंत मौल्यवान रत्नजडित तलवार भेट म्हणून दिली. तेव्हा जॉर्ज अतिशय नम्रतेने म्हणाला की, मी काय विशेष केले? मी माझे कर्तव्य केले. माझ्या राष्ट्राकरिता अत्यंत दक्षतेने आणि कठोरपणे वागलो. महाबतखानाने तरीही त्याचे कौतुक करीत आपल्या मौल्यवान आहेराचा स्वीकार करण्याची जॉर्जला विनंती केली. तेव्हा जॉर्ज म्हणाला, मला स्वतःला काहीही नको. माझ्यासाठी काही करणारच असाल तर एकच करा. आपले वजन दिल्ली दरबारात आहे, तर आपण औरंगजेब बादशहास शब्द टाकून आमच्या ईस्ट इंडिया कंपनीला जरूर त्या सवलती मिळवून द्या. यावर अधिक काही बोलण्याची गरज आहे का? हे कंपनीवाले इंग्रज याच सुरत शहराचे यानंतर फक्त नव्वद वर्षांनी पूर्ण मालकी हक्काचे सत्ताधीश झाले. शाहिस्तेखानावरच्या छाप्याच्या बातम्या औरंगजेबास तपशीलवार समजल्या. त्याचा संताप वाढतही राहिला. आता या शिवाच्या विरुद्ध नेमके कोणते पाऊल टाकावे याचा विचार तो करीत होता. तेवढ्यात सुरतेवरती महाराजांचा छापा आणि सुरतेची बदसुरत कशी झाली आहे याचाही तपशील त्याला दिल्लीत समजला. त्याच्या संतापात भर पडली. पण अभ्यासात भर पडलेली दिसत नाही. या सगळ्याच मोगलांचा अभ्यास अगदी शून्य वाटतो. खूप मोठं सैन्य, तोफखाना, खजाना, हत्ती आणि अफाट युद्धसाहित्य याच गोष्टीवर या दिल्ली दरबाराचा प्रचंड विश्वास होता. मराठ्यांवर नवी मोहीम काढायची म्हणजे या सर्व सामर्थ्यात आणखी वाढ करायची हाच यांचा अभ्यास आणि निर्णय. शिवाजी हे प्रकरण औरंगजेबास कधीच समजले नाही. खरोखर शिवाजी हे प्रकरण आजही एकविसाव्या शतकात जर खरं समजले तर काय होईल? पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, जगाच्या पाठीवर जर कोणाला स्वातंत्र्य मिळवायचे असेल आणि ते बळकट अन समृद्ध करायचे असेल तर त्या राष्ट्राने वा समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यास करावयास हवा. महाराज सुरतेहून निघाले. सह्याद्रीचा घाट चढून ते नाशिक जिल्ह्यात पोहोचले. तेथून घाटमाथ्याने राजगडकडे निघाले. याच काळात म्हणजे दिनांक तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट रोजी महाराजांचे तीर्थरूप शहाजीराजे हे कर्नाटकात शिमोग्याजवळ होदिगेरी या ठिकाणी घोड्यावरून दौडत असताना अपघात होऊन पडले, मृत्यू पावले. ही दुःखद खबर दिनांक पाच फेब्रुवारी सोळाशे चौसष्ट या दिवशी राजगडावर पोहोचली. थोडासा तपशील असा महाराज सुरतेच्या लुटीसह फेब्रुवारी प्रारंभी लोणावळ्याच्या पुढे पोहोचले. तेवढ्यात महाराजांना छबिन्याच्या हशमांनी पुण्याकडची खबर कळवली असावी की मोगलांची फौज पुण्याहून लोणावळ्याच्या दिशेने येत आहे. महाराजांनी ताबडतोब सर्व लूट नेताजी पालकरांबरोबर शेजारच्याच लोहगडावर सुरक्षिततेकरिता पाठविली. मोगल अंगावर येत आहेत हे पाहून महाराजांनी वडगावजवळ मोगलांची वाट अडवण्याकरिता नारोबापूजी देशपांडे नरेकर या आपल्या सर सरदारास सांगाती सैन्य देऊन पाठवले. महाराज उरवडे, घोटवडे, तव, मुठाखिंड, मोसे, पानशेत, खामगाव खिंड या राजगडमार्गाने पुढे गेले. वडगावपाशी नारोबापूजी देशपांडे यांच्या सेनेची मोगलांशी गाठ पडली. या लढाईत नारोबापूजी ठार झाला. पण मोगलांना काहीच साध्य झाले नाही. शिवाजीराजे राजगडकडे गेले. लूट लोहगडावर बंदोबस्तात पोहोचली. महाराज खामगावाजवळ पोहोचले. तेथून दक्षिणेस राजगड सुमारे वीस किलोमीटरवर आहे. राजांना शहाजी महाराजांच्या अपघाती मृत्यूची बातमी येथेच समजली. सुरतेची स्वारी यशस्वी झाली. नियतीने मात्र वडिलांच्या प्राणावर आघात करून त्यांना दुःखात लोटले. अत्यंत तातडीने महाराज राजगडावर पोहोचले. तेथे आणखी एक भयंकर दुःखाने भरलेले ताट नियतीने वाढून ठेवलेले होते. मातोश्री जिजाबाईसाहेब या सती जाण्याच्या तयारीत होत्या. वडील गेले, आता आई पण निघाली. प्रयत्नांची शिकस्त करून महाराजांनी शर्थीने आऊसाहेबांना सती जाण्यापासून परावृत्त करण्यात अखेर यश मिळवले. आऊसाहेब थांबल्या. हा सारा प्रचंड कल्लोळ आयुष्यभर महाराजांच्या भोवती चितेसारखाच ज्वाला नाचवीत होता. प्रत्येक प्रसंगाला ते तोंड देत होते. महाराजांना कोणाची मदत होती? कोणाचीही नव्हती. तापी नर्मदेच्या उत्तरेला अवघा हिंदुस्थान मोगलांची सेवा करीत होता. राजपुतांच्याकडे मदतीच्या अपेक्षेने पाहण्याची सोयच नव्हती. याच राजपुतांच्या जीवावर औरंगजेबाचे राज्य सुरक्षित होते. पण इथेच शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या तत्त्वज्ञानातील एक महान तत्त्व सतत टवटवीतपणे बहरत होते. स्वावलंबन, कोणावरही अवलंबून न राहता स्वराज्याच्याच बळावर स्वराज्याचा विचार, विस्तार आणि समृद्धी करायची हे महाराजांचे महान तत्त्व होते. अजूनही पुण्यात मोगल छावणी होतीच. शाहिस्तेखान आसाम बंगालच्या सुभेदारीवर ढाक्याकडे निघून गेला होता. पण पुण्यात छावणी कायम होती. सिंहगडाला जसवंतसिंग याने घातलेला वेढा अजून चालूच होता. महाराज मोगलांच्या पोटात सुरतेपर्यंत गेले आणि लूट घेऊन परत आलेसुद्धा याचा या जसवंतसिंगाला पत्ताच नव्हता. अगदी उघड आहे, तसा पत्ता त्याला असता तर त्याने महाराजांना सिंहगडाच्या पश्चिमेलाच अडवले असते, जाऊच दिले नसते. निदान परतीच्या वाटेवर महाराजांना त्याने राजगडाकडे येऊच दिले नसते. पण त्याला कशाचाही पत्ता नव्हता. यातच मोगलांची ठिसूळ लष्करी स्थिती दिसून येते. गेल्या अठरा वर्षांत स्वराज्याच्या शत्रूंना कुठेच यश कुठेच यश मिळाले नाही. महाराजांचे काही तुरळक पराभवही झाले. उदाहरणार्थ चाकणची लढाई. पण यातून शत्रूंनी कोणताच ठोस अभ्यास केलेला दिसत नाही अन महाराजांचा अभ्यास थबकलेलाही दिसत नाही. या काळात काही लढाया ते हरले, पण सर्व युद्धं जिंकली. लढायांमुळे अखंड अशांतता स्वराज्यात होतीच की, पण स्वराज्यातील नागरिकांनीही आपले शेतकरी जीवन आणि बलुतेदारी कुठेही ढासळू दिली नाही. मांजर उंचावरून पडले तरी जमिनीवर पडताना ते चार पायांवरच उभे पडते. स्वराज्यही असेच मांजराच्या कुशलतेने आणि कोल्ह्याच्या कौशल्याने सह्याद्रीच्या कुशीत जगत होते.